ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
रिक्षा चालकाच्या बाजूला प्रवाशी बसवून होणाऱ्या अवैध प्रवासी वाहतुकीविरोधात उल्हासनगर वाहतूक शाखेने कडक पावले उचलत मागील पंधरा दिवसांत बासष्ट रिक्षाचालकांवर प्रत्येकी दहा हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. या कारवाईमुळे रिक्षाचालकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या कारवाईला विरोध करत रिक्षा युनियनचे पदाधिकारी आप्पा मोरे, विकी भुल्लर आणि मिंटी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली रिक्षाचालकांनी वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी मनीषराजे पठाणे यांची भेट घेतली. यावेळी पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत कारवाई थांबविण्याची मागणी केली. मात्र ही कारवाई कायदेशीर असल्याचे स्पष्ट करत पठाणे यांनी ती सुरूच राहणार असल्याचे सांगितले. यामुळे संतप्त झालेल्या रिक्षाचालकांनी घोषणाबाजी करत आपला रोष व्यक्त केला. दरम्यान युनियन पदाधिकाऱ्यांनी सोमवारी बैठक घेऊन बेमुदत बंद आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेऊन रिक्षाचालकांच्या समस्या मांडण्यात येणार असल्याची माहिती विकी भुल्लर यांनी दिली.
आज एक नंबर में पठाने साहब से मिलकर हमने मुलाकात की है। जो छियासठ एक सौ बानवे के अंतर्गत कार्रवाई हो रही है रिक्शा चालकों पर, वो बेकायदे सी गलत है। जो पहले कार्रवाई की जाती थी एक सौ पच्चीस के तहत, उस तहत कार्रवाई की जाए, बट अभी भी हमें यहाँ से कोई आश्वासन मिला नहीं है। हम जल्द से जल्द हमारे डॉक्टर श्रीकांत शिंदे जी से मिलकर और मुख्यमंत्री एकनाथ सॉरी उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी से मिलकर इस पे जल्द से जल्द कुछ ना कुछ रास्ता निकालेंगे।
निष्पन्न या साहेबाकडनं आम्हाला फक्त प्रतिसाद काही पॉझिटिव्ह मिळालेला नाही आहे, पण जर पॉझिटिव्ह प्रतिसाद मिळाला नाही तर आमचं हे जे रिक्षा युनियनचं जे शिष्टमंडळ आहे ते शिष्टमंडळ जे प परिवहन प्राधिकरण आहे त्या प्राधिकरणाला भेटेल आणि योग्य ते निर्णय आम्ही घेऊ. जर का निर्णय झाला नाही तर आम्ही मग आमच्या परीने कायदेशीर आंदोलन कसं करायचं, कायदेशीर आंदोलनाची जी वेगवेगळ्या पद्धती आहेत त्या आम्ही करू. बोंबाबोंब आंदोलन करू किंवा अर्धा चड्डी आंदोलन किंवा बेमुदत बंद आंदोलन असं काहीतरी ते ठरवू.
समोर कॅमेरा बघा.
सोमवारनंतर आम्ही आंदोलन नक्की करणार.
काय चर्चा झाली आतमध्ये? कोणकोणत्या विषयावर चर्चा झाली?
चर्चा पॉझिटिव्ह झालेली नाही आहे, चर्चेमध्ये काही निष्पन्न झालेलं नाही आहे. साहेब साहेब असहाय्य आहेत, साहेबांकडे तेवढी पॉवर नाही आहे. फक्त हे छोटे छोटे गोष्ट झाले बाबा, हे फोटोनी केस काढतात वॉर्डन लोक किंवा ते नाक्यावर दुसरेही रिक्षावाले उभे राहतात, ते अशा छोट्या छोट्या गोष्टी.
स्टेशन रोडला पोलीस उभे राहत नाही, स्टेशन रोडला पोलीस उभे राहत नाही.
मुद हा हा ते पण आता तसं काही आमच्या जो दहा हजाराचा जो दंड आहे त्याच्याविषयी काही झालं नाहीये. पण आम विकीबाई
आता रिक्षा रिक्षाचे दर वाढवण्याची गरज होणार आहे, भासणार आहे का आता?
सोमवार नंतर आम्ही आंदोलन केल्यावर रिक्षाचे दर वाढवू.
अ, उपमुख्यमंत्री हे रिक्षावाले असं नेहमी तुम्ही सांगता, मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन ही भाडे वाढवण्याबाबत काही करणार आहात का?
भाडेवाढ तर आम्ही करणार आहे, जर यांनी दहा हजाराचा दंड मागे घेतला नाही.
कायदेशीर कायदेशीर मार्गाने काय करणार आहे?
कायदेशीर कायदेशीर मार्गाने आम्ही कोकण परिवहन विभागाचे परिवहन विभागाची जी प्राधिकरण आहे त्या प्राधिकरणाकडे आम्ही भेट घेणार. उपमुख्यमंत्री किंवा जे आता वाहतूक परिवहन विभागाचे मंत्री आहेत प्रताप सरनाईक साहेब, त्यांची पण आम्ही भेट घेणार आणि शिंदे साहेबांची पण भेट घेणार. त्यातून जे निष्पन्न होईल ठीक आहे, पॉझिटिव्ह आमच्या सकारात्मक जर त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला तर ठीक आहे, नाही तर आम्ही सोमवारच्या नंतर जी मीटिंग घेऊन आम्ही आमचा प्र जे आमचं जे शिष्टमंडळ आहे ते आम्ही आंदोलन करू आमच्या प्रकारे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. दहा हजार रुपये आम्ही भरणार नाही. दहा हजार कुठलं मी परमिट कंडिशनमध्ये सुद्धा बोललेलो आहे की ज्यांना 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 जे सरकारी नोकरांचे सुद्धा परमिट आहेत ते कंडिशन अवॉइड केलं त्यांनी, त्या कंडिशनमध्ये ते काही बोलत नाही. सरकारी नोकर, निम सरकारी नोकर आहेत, मोठे मोठे व्यापारी आहेत किंवा दुसरे इलिगल लोक आहेत, त्यांनाही परमिट मिळालेली आहेत. परमिट एकोणावीसशे दोन हजार अठरा पासून परमिट का बंद केले नाही?
पण तुम्ही हे- ही जे तुम्ही जे नोकर सांगितले त्यांची यादी त्यांना सादर करणार आहे का?
सर ही यादी आता आम्हाला कुठे एवढा वेळ आहे सर, एक एक परमिट चेक करायचं तर आरटीओचं काम आहे. आरटीओने परमिट देताना ते बघायला पाहिजे होतं हा माणूस काय करतो.
रिक्षा चालकाचं म्हणणं आहे की सेल भरायचे का दंड भरायचा, त्याच्यावर तुम्ही कशा प्रकारे आता निर्णय घेणार आहे?
तुम्ही साहेबांना बोललो आता जर का आपण दहा हजार रुपये दंड ठेवणारच असाल तर मग ठीक आहे, आम्ही पण ओव्हरशीट चालू, आणि जर का तुम्ही सहकार्य केलं तर आम्ही चौ चौथं शीट बंद करू आणि आम्हाला शेरे रिक्षाचं जे भाडं आहे ते भाडं वाढवून द्या.
यामुळे उल्हासनगरमध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्था विस्कळीत होण्याची शक्यता निर्माण झाली असून प्रशासन आणि रिक्षा युनियन यांच्यातील संघर्ष तीव्र होण्याची चिन्हे आहेत.
मी उल्हासनगरमध्ये रिक्षा चालवतो. मला कधी काय फोटो मारला काय कळालं नाही. सात हजार आठ आठ हजार सातशे रुपये फाईन आहे माझ्या गाडीवर आणि मॅसेज चार दिवसानंतर एक मॅसेज येतो. मग आम्ही रिक्षा चालवा नाही चालव, आम्ही रोजगार आहे, आम्ही काय करणार? आठ हजार सातशे रुपये फाईन आहे माझ्या गाडीवर.
ते हमको हमारा ओवर सीट पे पकड़ रहे, फाइन पकड़ रहे, मतलब दस हज़ार का फाइन मार रहे हैं। एक रिक्शा वाले को दस हज़ार फाइन मार रहे हैं। हम कमाने को छः सात सौ कमा रहे हैं, दस हज़ार फाइन कहाँ से भरेंगे? कोई ओवर सीट पे बोलते हैं ओवर सीट मत बैठाओ, और तीन सीट पे हमको बोर्ड नहीं रहा है। तीन सीट पे हमारा इतना मतलब तीन तीन डेढ़ डेढ़ घंटा नंबर लग रहा है, डेढ़ घंटे पे नंबर हमारा आ रहा है। हम डेढ़ घंटे में अगर हम पैंतालीस सौ भाड़ा मारेंगे तो क्या कमाएंगे बताओ?
हमारी मांग ये है कि हमको दस हज़ार फाइन है, दस हज़ार फाइन नहीं मांगता हमको। हम लाइसेंस भेजे, वर्दी है, हम कंपलसरी चल रहे, लाइन टू लाइन चल रहे, नथिंग भी नहीं कर रहे। जैसा अपना यूनियन जैसा बोलता हम यूनियन के हिसाब से कर रहे हैं, यूनियन के खिलाफ भी नहीं जा रहे और पुलिस के खिलाफ भी नहीं जा रहे। जैसा पुलिस हमको बोलते हैं हमको सुविधा करो, ट्रैफिक ट्रैफिक हटाते हैं, सब कुछ उनका सपोर्ट करते, फिर भी हमको पकड़ के दस हज़ार फाइन अचानक भी आए हमारे लाइन के नहीं आठ दस गाड़ी पकड़ लिए, दस हज़ार फाइन मार दे, दस हज़ार कहाँ से भरेंगे? ढाई सौ रुपया सेल है, अब ढाई सौ सेल दें, अगर छः सौ धंधा करते ढाई सौ देंगे, साढ़े चार सौ रुपये मिलता है, साढ़े चार सौ में घर चलाएंगे या क्या करेंगे? उसमें गैस है, ऑयल है, फिर मेंटेनेंस आ रहा है, इतने सारे खड्डे हैं, मेंटेनेंस दुनिया भर का जा रहा है उसके अंदर।
तो अभी आपकी पुलिस से जब बातचीत हुई तो क्या निर्णय निकले?
अभी हमारे शहर अध्यक्ष विक्की भुल्लर बात कर रहे हैं, अब वो निर्णय लेंगे क्या हो रहा है क्या नहीं, अब उन पर डिपेंड है सब।
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.